हॅलो, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर कालचा काय व्हिडिओ आहे ना काही कारणामुळं आला नाही, तर आजचा व्हिडिओ आहे ना आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझं इव्हिनिंगचं रुटीन आणि सासूबाई असताना म्हणजे रुटीन कसं असतं ते मी शेअर करणार आहे. तसं एवढं काही फरक पडत नाही, थोडंफार फरक पडतो. तर आहे ना आता इथं वाजलेत 5 वाजत आलेत आणि मी ठेवला आहे चहा. आणि चहा उकळेपर्यंत म्हटलं इकडं भांडे लावून घेऊ, कारण आज जायचं आहे भाजीपाला आणण्यासाठी. कारण कसं 5-6 दिवसातून भाजीपाला आणावाच लागतो आणि फ्रीज नाही, त्यामुळं मग जास्त काही आणून नाही ठेवता येत. तर आज जायचं आहे भाजीपाला आणायला, कारण भाजीपाला तर सगळा संपलेला आहे. तर इथं बघा रोई मध्ये मध्ये करत होती आणि मी ठेवला होता चहा. आणि आज नेमकं ना माझं दूध पण खराब होऊन गेलं, सकाळी थोडं उशिरा तापवलं, कामाच्या गडबडीत लक्षातच नाही लवकर तापवायचं, त्यामुळं आता कोराच चहा ठेवते आहे. आणि नाही तर मी नागली भाजायची आहे मला रोईसाठी ना नागलीचं पीठ तयार करायचं आहे, कारण कसं उन्हाळ्यात ती पण भाजीपोळी खायला कंटाळा करते, मग दुपारी तिला काय बनवून द्यावा असा लय प्रश्न पडतो. तर म्हटलं चला नागलीची पेज ती व्यवस्थित खाती, तर तिला इथं नागलीची पीस देते बनवून. आणि त्यात आहे ना थोडी बडीशेप टाकली, जेणेकरून बडीशेपचा कसं वास चांगला येतो आणि त्याच्या चवीने ना मग ती ते पीठ व्यवस्थित शिजवलेलं खाती, नाहीतर खात नाही. मग त्यात बडीशेप टाकली आणि ते कसं तर पौष्टिक पण असतं नागली, त्यामुळं मग मी ते कधी मध्ये करत असते तिला. आता उन्हाळा लागला आहे तर म्हटलं करू. तर नागली एक दिवस भिजवून घेतली आणि संध्याकाळी असं कापडात बांधून आणि तिला मोड आणून घेतले आणि त्यानंतर मग म्हणजे घरातच सुकवली आणि आता ती मग दळून घ्यायची. तर इथं मी ठेवला चहा आणि चहा अगदी थोडा थोडाच लागतो बरं का आम्हाला, फक्त सासूबाईंना चहा लागतो, आम्हाला दोघांना थोडा थोडाच लागतो. तर इथं आम्ही चहा घेऊन टाकतोय आता. आणि इकडे नागली पण तोपर्यंत गार होऊन जाईल, कारण कसं गार झाल्यावर मग लगेच दळता येईल मला. आणि त्यानंतर मग मला भाजीपाला आणायला जायचं आहे. तर मी नागली ना इथं एका डिशमध्ये गार करायला ठेवली होती, तर चहा घेऊन झाला, नागली गार झाली. तर म्हटलं चला इथं नागली लगेच दळून घेऊ, कारण आहे ना मग भाजीपाला जर आणायला गेलं तर बरंच एक तास तरी निघून जातो. आणि ना पुढे आता मी तुम्हाला सांगते, आज जेव्हा भाजीपाला आणायला गेले ना तेव्हा एक सबस्क्रायबर ताई भेटल्या होत्या आज, आणि खरंच त्यांचं म्हणजे बोलणं वगैरे खूप छान होतं आणि त्यांच्याशी भेटून मला खरंच खूप छान वाटलं. तर नेमकं आज झालं असं की ते होतं की दिवसभर ना लाईट नव्हती आणि मोबाईलला चार्जिंग कमी होती, तर म्हटलं चला आज व्हिडिओ इव्हिनिंगचं शूट घ्यायचं आहे, त्यामुळं मग चार्जिंगला लावू मोबाईल आणि मग भाजीपाला आणायला जाऊ. तर आम्ही दोघंही गेलो होतो, पण झालं असं की यांचाही मोबाईल घरीच होता आणि माझाही घरीच होता. तर त्या ताई भेटल्या तेव्हा काही शूट घेतलं नाही, पण त्या ताईंना खरंच भेटून छान वाटलं आणि त्या बोलल्या की घरी या वगैरे. तर हो ताई आपण नक्की भेटू, तर मग आता म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे त्यांनी, जेव्हा आमचं बोलणं होईल मग आम्ही भेटूच नक्की. पण ताई तुम्हाला भेटून खरंच खूप छान वाटलं. आणि असं जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो आणि असं कोणी भेटतं ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं की म्हणजे आपल्यालाही कोणीतरी ओळखतं बुवा असं. त्यानंतर आहे ना इथं मला झाडायचं होतं, तर इथं झाडण्यासाठी रुईच मध्ये मध्ये करत होती. रुई म्हणे मी झाडून घेते, मी झाडून घेते. आणि माझं असं चाललं होतं की मी पटकन आवरून घेते, पण ती काहीच ऐकाना माझं. आणि पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, म्हटलं चला आधी संध्याकाळी पाणी पण येतं तर पटकन आवरून घेऊ, पण ती ऐकाना, ती म्हणे मलाच झाडायचं. आणि लहान मुलांना आहे ना कसं होतं, आपण जर करायला लागलो ना काम तेव्हाच काम करायचं असतं, त्यांना आधी जर सांगितलं ना ते अजिबात काम करत नाही. आणि जेव्हा आपण एखादं काम हातात घेतो ना तेव्हाच त्यांनाही करायचं असतं. तर पिठाचं सांडलेलं होतं. त्यानंतर मी तिच्याकडून झाडू घेतला आणि मग घरं झाडून काढले. घरं झाडून झाल्यानंतर आहे ना इथं बघा मी घालते कपड्यांच्या घड्या. आणि ना माझं डेलीचं रुटीन असंच असतं, शक्यतो कपडे ना मी लगेच घरात आणले की लगेच घड्या घालून घेते, कारण ते कसं एकदा पहिल्या दिवशी तसेच राहिले ना ते दुसऱ्या दिवशी मग आपल्याला कंटाळा येतो कपड्यांचा घड्या घालण्याचा आणि आपण काही ते घालत नाही. तर इथं मी बसले घड्या घालायला, आई पण मदत करत होत्या मला. आणि जी ती काल घातलेली मी साडी होती तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच, ती साडी ना धुतली, पहिल्यांदाच धुतली मी, धुतल्यानंतर पूर्ण कडक झाली. धुतली म्हणजे फक्त शॅम्पूच्या पाण्यात अशी बुडवली तर पूर्ण कडक झाली, तर त्याला प्रेस वगैरे लागल असं आईंचं माझं बोलणं चालू होतं. आणि इकडं मला जायचं होतं, मग पटपट पटपट आवरायचं असं. आणि ना ताईंनो व्हिडिओ थोडासा म्हणजे ना अँगल चुकीचा येतो आहे, कारण आहे ना माझा ट्रायपॉड आहे ना राहिला आहे गावाकडं, बहिणीच्या लग्नाला गेले होते त्यावेळेस, तिकडून घाईघाई आले, त्यामुळं तो ट्रायपॉड काय आणला नाही. त्यामुळं मोबाईल कुठे ठेवा हा खूप प्रश्न पडतो आणि मोबाईल का व्यवस्थित बसत नाही प्रत्येक ठिकाणी. तर इथे मी भाजीपाला घेऊन आले आणि भाजीपाला काय काय आणला ते तुम्हाला दाखवते आता. कांदा पाते एवढी मोठी जुडी ना मला 15 रुपयाला भेटली कांदा पातीची आणि पहिल्यांदाच एवढी कांदापात स्वस्त भेटली. आणि झालं असं की आम्ही दिंडोरीला गेलो होतो ना त्या दिवशी रुहीची चप्पल गेली पडून. आम्ही तिला सँडल किंवा बुटं घातले नव्हते सकाळी गडबडीमध्ये, मग चप्पलच घातली होती. तर तिला आहे ना झोप लागली तिकडून येताना आणि तिची चप्पल गेली पडून, तर तिला बऱ्याच दिवसाची मग चप्पलच नव्हती. तर इथं बाजारातून मग तिला चप्पल पण आणली, कारण इथं जवळ दुकान पण नव्हतं. आणि तिला चप्पल आणली ना त्याचा खूप आनंद झाला होता. म्हणजे कसं लहान मुलांना जर नवीन काही वस्तू आणली ना त्याचा आनंद तर खूपच होतो आणि तिलाही खूप आनंद झाला होता. ती मी जशी भाजीपाला घेऊन आले तसं ती ती चप्पल घेऊन बसली होती. तर म्हटलं चला मी आधी भाजीपाला मोकळा करते आणि त्यानंतर स्वयंपाक करते, कारण कसं तो भाजीपाला जर पडून राहिला ना तर तो पडूनच राहतो. आणि रुईला जायचं होतं आजीसोबत खाली चक्कर मारायला, तर म्हटलं तिचं चाललं होतं मला जायचं आहे, म्हटलं चप्पल घालून जा तू, मी स्वयंपाक करते. तर इथे मी पूर्ण भाजीपाला काढून घेतला आणि त्या ज्या ताई मला भेटल्या होत्या ना त्यांचं आहे ना त्यांनी मला ब्लाऊजवरून ना ओळखलं, त्या म्हणजे त्यांनी माझा आवाज ऐकला पण त्यांना काय घेत होतं सामान, तर त्यामुळे तुमच्या ब्लाऊजवरनं मी तुम्हाला ओळखलं म्हणे. म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की माझे ब्लाऊज इतके फेमस झाले की माझ्या ब्लाऊजवरनं त्यांनी मला ओळखलं.
तर भाजीपाला झाला माझा व्यवस्थित ठेवून, म्हणजे ठेवला नाही, फक्त काढला एका ठिकाणी. त्यानंतर दूध आणलं होतं, दूध तापायला ठेवलं आणि इकडे टोमॅटो बटाटे कापून घेते, कारण करायची होती आज खिचडी. तर असं झालं होतं की पोळ्या म्हणजे ते उरल्या होत्या 3-4 पोळ्या सकाळच्या. तर मग असं चालू का खिचडी भात करू आणि चुरमा करू बुवा असं, कारण त्या पोळ्या मग उन्हाळ्यात कसं जर राहिल्या तर मग खराबच होऊन जात्या आणि सकाळच्या होत्या म्हटलं संध्याकाळी जर संपून गेल्या ना मग खराब व्हायचं एवढं काही प्रश्न येत नाही. आणि मी शक्यतो जास्त काही वाया जाऊ देतच नाही. आज उगाच थोडंसं म्हणजे दुपारी जेवणं कमी झाले त्यामुळं मग त्या पोळ्या पडून राहिल्या, त्यामुळं मग त्या उरल्या तर म्हटलं त्याचा लगेच भुगा करून टाकू आता. तर आमच्या इकडं भुगाच म्हणतात, तुम्ही चुरमा म्हणता का काय म्हणता हे मला कमेंट करून सांगा. मी मागं एक व्हिडिओ टाकला होता ना, त्यात बरेच जण म्हणे आम्ही चुरमा म्हणतो, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं काही म्हणता, काही ठिकाणी तुकडे पण म्हणतात, तर आमच्या इकडं म्हणतात भुगा. तर आता इथे मी मटेरियल घेते कापून सगळं खिचडीसाठीचं. तर हे जे मी पातेल्यात टाकले ना हे आहे सोयाबीन. तर सोयाबीन टाकून करू म्हटलं, मी आणून ठेवले पण प्रत्येक वेळेस काही टाकणं होत नाही. तर ते आता गरम पाण्यात कसं आपण भिजवतो ना मीठ टाकून, तर तसे ठेवले. इथं कोथिंबीर धुवून घेतली आणि कोथिंबीर कापून घेते. म्हणजे कसं खिचडी भातासाठी सगळं जर सामान असेल ना तरच भात खिचडी चांगली लागते. आणि माझं शक्यतो आहे ना जेव्हा कोथिंबीर अद्रक लसूण सर्व असतं ना तेव्हाच खिचडी होती, कारण जर सामान नसेल ना मग खिचडीला एवढी चव पण येत नाही. तर इथं मी सगळं कापून घेतलं आणि रुईचं चाललं होतं इथं मध्ये मध्ये काहीतरी. तर ताईनं तुम्ही बऱ्याच साऱ्या कमेंट करताय मला आणि खूप छान छान तुम्हाला माझे व्हिडिओ आवडताय. तर तुम्ही बऱ्याच वेळा मला म्हणता की रेसिपी शेअर करत चला ताई तुमच्या जशा असतात तसा, कारण तुमच्या रेसिपी आम्हाला आवडतात बघायला, पण कसं रेसिपी शेअर करायला एवढं होत नाही. आणि रेसिपी कसं रेसिपी सगळे शेअर करता आणि माझ्या काही एकदम सिम्पल रेसिपी भाज्या असतात, म्हणजे एवढं काही नसतं त्यात. तर आता मी इथं खिचडी भात करताना तुम्हाला शेअर करते. इथं मी बऱ्याच प्रकारचे मसाले ना एकत्र करून घेतले. कांदा लसूण मसाला असेल किंवा मग मटण मसाला पण टाकते मी खिचडीत, कारण खिचडीला आहे ना चव वेगळी येते त्यांनी. जो गोडा मसाला असतो तो मसाला आणि घरचे 2-3 प्रकारचे मसाले ते मसाले. आणि शेवट आहे ना मी खिचडीला पाणी वगैरे जेव्हा टाकतो ना तेव्हा मॅगी मसाला टाकत असते थोडासा, त्याने चव येते बरं का. तर इथे मी जिरे मोहरी टाकून घेतली, शेंगदाणे टाकले, लसूण टाकून परतून घेतलं चांगलं. आणि त्यानंतर इथं सर्व मसाले टाकून घेतले. मसाले टाकल्यानंतर सोयाबीन होते ते टाकले, का टोमॅटो टाकले आणि ते व्यवस्थित परतून घेते. जास्त काही वेळ लागत नाही परतण्यासाठी, पटपट परतून जातं. आणि गॅस फुल होता तर थोडंसं मसाला जळेल म्हणून गॅस मी कमी बंद करून टाकला, कारण तेल खूप तापलं होतं. आणि ह्या जो पाठीमागं पेपर लावला आहे ना खिडकीला, तर मग एका ताईने मला विचारलं की का लावला तो पेपर असा. तर झालं असं की ही येते पूर्व दिशा आणि सकाळी जेव्हा स्वयंपाक चालू असतो ना तेव्हा खूप ऊन येतं, सकाळी 7 वाजेपासूनच खूप ऊन लागायला लागतं आणि खूप मग डोळ्यावर ऊन चमकतं आणि स्वयंपाक करताना मग खूप इरिटेशन होतं, कारण कसं आपला गॅस पण चालू असतो त्याच वेळेत आणि ऊन पण मग खूप असं तोंडावर ऊन पडतं आणि नको नको वाटतं. म्हणून तो पेपर लावून घेतला मी, एकाच खिडकीला लावला, ज्या साईडने मी पोळ्यांसाठी उभी असते त्या साईडनी, आणि तेवढंच म्हणजे ऊन कमी येतं आणि काहीच नाही वाटत. मग नंतर भांडे घासताना ऊन आलं तर चांगलंच आहे, उलट आपल्याला थोडंसं ऊन पण भेटलं पाहिजे आपल्या शरीराला. तर मग जेव्हा भांडे घासते त्यावेळेस एक साईडनी असतं ऊन, पण मग एवढं पोळ्या करताना मग ऊन नसतं. तर इथं बघू शकता मी तांदूळ टाकून आणि व्यवस्थित परतून घेते खिचडी. आणि सगळं मटेरियल जेव्हा टाकतो ना तेव्हा खिचडीला खूप छान चव येते. कोथिंबीर पण ना गावरान कोथिंबीर होती आणि मस्त जास्त टाकली मी, कारण कसं कोथिंबीरीशिवाय तर म्हणजे मला कोथिंबीर नसली ना खिचडीला तर ती खाऊच नाही वाटत खिचडी, ते त्यांनी चव येते वेगळीच. तर आहे ना मला एवढ्यात आहे ना 2-3 कमेंट सलग असे येत आहे, त्याच्यावरती मी बोलते आता. म्हणजे त्या ताईंना खूप प्रश्न पडतो आहे की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का आणि झालं असेल ते तुम्ही कसं केलं. तर आहे ना चॅनल माझं मॉनिटाईज झालं आहे आणि एक अजून येतं आहे की पेमेंट आलं का. चॅनल मॉनिटाईज झालं पण पेमेंट अजून आलं नाही. जेव्हा पेमेंट येईल त्यावेळेस मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. म्हणजे कसं माझ्या आनंदात आणि दुःखात तुम्ही सहभागी होणार आहे, तर पेमेंट आल्यावरती मी शेअर करणारच आहे. आणि तुम्ही एवढ्या लवकर चॅनल मॉनिटाईज कसं केलं असं कमेंट येते, तर मी एवढ्या लवकर नाही म्हणता येणार, माझी ही 2 वर्षाची मेहनत आहे, फक्त ती ह्या चॅनलवरती तुम्हाला 3 महिन्यात दिसली. कारण झालं असं की माझं पहिलंही एक ब्लॉगिंग चॅनल होतं, पण त्या चॅनलवरती ना काही टेक्निकल कारणामुळे मी ते बंद केलं. तर ते टेक्निकल कारण काय आहे मी तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. ते बंद केलं आणि म्हटलं नको मग म्हणजे जास्त रिस्क घ्यायला, मग मी इंस्टाग्राम पण बंद केलं त्या चॅनलनंतर, कारण जास्त रिस्क जर घेतली ना मग अजून पुढे रिस्क वाढत जाती आणि थोडासा इश्यू झाला होता त्या चॅनलच्या बाबतीत, त्यामुळं मी बंद केलं. आणि त्यानंतर ह्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकण्यासाठी सुरुवात केली. तर ह्या चॅनलवरती ना मी व्हिडिओ कंटिन्यू टाकले, म्हणजे माझे महिन्या सुरुवातीला 1.5 महिनाभर आहे ना पूर्ण म्हणजे 45 दिवस 1.5 महिन्याचे, तर 45 दिवस व्हिडिओ गेले, मी एकही दिवस गॅप घेतला नाही. आणि प्लस लाँग व्हिडिओ तर टाकायचेच, प्लस शॉर्ट्स पण टाकायचे. आणि जेव्हा आपण कंटिन्यू काम करतो आणि आपल्याला कसं देवाला देणं भागच पडतं असं आपण म्हणतो, कारण 2 वर्षाची मेहनत पण होती माझी ती. एवढी मेहनत घेतल्यानंतर म्हणजे सक्सेस भेटणं हे साहजिकच आहे, कारण मी 2 वर्ष मेहनत घेतली होती त्या चॅनलवर. ते चॅनल मॉनिटाईज होतच आलं होतं, म्हणजे थोडंसं टप्पा बाकी होता त्याचा मॉनिटाईजचा, काहीतरी 200 तास वगैरे बाकी होते, पण ते चॅनल मला बंद करावं लागलं आणि त्यानंतर हे चालू करावं लागलं. तर 2 वर्षाची मेहनत ही, तर त्यामुळे हे चॅनल लवकर मॉनिटाईज झालं आहे. तुम्हाला सर्व मी डिटेल एका व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तेच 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 प्रश्न येतात आणि त्याच्यावरती कसं असं रेग्युलर व्हिडिओत बोलून उपयोग नाही आहे, ते म्हटलं पूर्णच सांगू तुम्हाला, कारण कसं मी अर्धवट माहिती देईल आणि अर्धवट माहितीमुळं कसं परत नको काही म्हणजे प्रॉब्लेम व्हायला, त्यामुळं पूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये देईन आणि तो व्हिडिओ येईलच आता लवकरच.
कसं होतं कधी कधी आहे ना, काही गोष्टीसाठी वेळ पण घ्यावा लागतो. म्हणजे तो व्हिडिओ बनवायचा आहे मला, पण मग तो बनवून आणि एवढं लवकर तुमच्यासाठी देणं हे मला बरोबर वाटत नाही. जेव्हा मला त्यातलं थोडंसं म्हणजे सर्व काही मी माहिती घेईल आणि देईल तेव्हाच मग ते म्हणजे तुमच्यापर्यंत बरोबर माहिती आली पाहिजे, त्यासाठी मी तो व्हिडिओ बनवत नाही आहे. तर आता ती वेळ आली आहे आणि आता तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणारच आहे की मी काय इंस्टाग्राम माझं जे की यूट्यूब सगळं बंद केलं आणि नवीन ID open केला, नवीन सर्व चालू केलं, हे सर्व सांगेल तुम्हाला. तर इथं मी आता आहे ना भात झाला आणि रुईन आजी गेले आहे बाहेर चक्कर मारायला. तर म्हटलं चला भुग्याचं मटेरियल काढून ठेवू. तर कांदा कापला, कोथिंबीर कापली आणि जेवढे भांडे होते तेवढे भांडेही बघू शकता तुम्ही घासून झालेत. तर झालं असं की भांडे घासण्यासाठी ना पाणी इकडे टपात घ्यावं लागतं आहे, कारण पाणीच नाही आहे आम्हाला. सकाळी 1 तास पाणी येतं आणि संध्याकाळी सोडलं तर सोडतं, संध्याकाळचं असं काही नक्की नाही. तर इथं मला भाज्या निवडायच्या आहे, मी कोथिंबीर निवडून ठेवली आणि भुग्याची तयारी सर्व करून ठेवली. जेवढे भांडे होते तेवढेही घासून घेतले. म्हटलं भुगा कसं मग गरम गरमच परतवता येईल. तर मग त्यानंतर आई आल्या, भुगा गरम केला आणि आम्ही बसलो जेवायला. तर रुई करत होती उद्योग, बघू शकता आता ती हेल्मेट पाडती बरं का, ती म्हणजे ती खेळत होती आणि ते हेल्मेट जातं पडून तिच्याकडून. तर मी ते मग आता आम्ही मस्त जेवून घेतो. चला तुम्ही पण या जेवायला. आणि ताईंनो, या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.